CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महिलांनी समतावादी व विज्ञानवादी विचारांचा स्वीकार करावा, डॉक्टर महानंदा राऊतखेड यांचे प्रतिपादन. शरदचंद्र कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील ए क्यू ए सी व इंग्रजी विभागाच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महिलांच्या जनजागृतीसाठी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील व्याख्यानासाठी प्रमुख व्याख्यात्या म्हणून शरदचंद्र कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील समाजशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर महानंदा राऊत खेडकर ह्या उपस्थित होत्या. उपस्थित महिलांचे प्रबोधन करताना राऊत खेडकर यांनी एकविसाव्या शतकातील महिलांनी समतावादी व विज्ञानवादी विचारांचा स्वीकार करणे अत्यंत गरजेचे आहे, असे आवाहन केले. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू, प्रमुख उपस्थिती म्हणून महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर श्याम पाटील हे उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर बलभीम वाघमारे यांनी, तर इंग्रजी विभागातील प्राध्यापक सुभाष गालेवार यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. सदरील कार्यक्रमासाठी इतर सन्माननीय मान्यवरांमध्ये महाविद्यालयातील I Q A सीचे समन्वयक प्राध्यापक doctor M S Siddiqui, N A A C चे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शिवराज अंजनीकर, इंग्रजी विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर पी डी कुलकर्णी, इंग्रजी विभागातील प्राध्यापिका श्रीनिजा स्वामी, महाविद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर श्रीरंग वट्टमवार, इतिहास विभाग प्रमुख साईनाथ गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर साईनाथ वाघमारे, प्रशासकीय कर्मचारी उमेश चव्हाण व संतोष भालेराव इत्यादी मान्यवरांची उपस्थिती लाभली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्राध्यापक अशोक कुमनाळे, तालुका प्रतिनिधी, नायगाव.